तर सगळ्यात पहिला सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर भावांनो कसं काय, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज मी चाललोय आवरून ते कोल्हापूरला, कारण दरवर्षी मी मिरजेतच असतोय. आणि विषय काय आहे, आज कोल्हापूरला जायचा विषय म्हणजे तर आज आम्ही खास मिरवणूक बघायला चाललोय, मी आणि पॅटी. तर दरवर्षी काय मिरजेमध्ये असतोय, त्यात काय विशेष नाही, पण ह्या वर्षी मी तुम्हाला व्हिडिओमधनं दाखवणार की कोल्हापूरची मिरवणूक कशी असत्या, गणपती बाप्पा किती मोठे मोठे असतात आणि लय म्हणजे लय मोठा विषय, सेट सेट एकापेक्षा एक लावलेले असतात. तर आम्ही असणार आहे वाघाच्या तालमीसोबत, तर सगळे मंडळी फिरणारच आहे, त्यात काही विषय नाही, पण नाचाल ते आम्ही वाघाच्या तालमीपाशीच असणार आहे. आणि भावांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता वाजल्यात पावणे नऊ, तर नऊला साडेनऊला बरोबर मला पॅटीच्या घरापाशी पोहोचायचं आहे, कारण तिथनं आवरून बसल्यात त्यांनी, तर तिथनं आम्ही एकत्र जाणार आहे कोल्हापूरला. तर आजचा व्हिडिओ हो लय भारी होणार आहे, तर भावांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला, आणि तुमचा सपोर्ट असू दे आणि सबस्क्राईब तेवढं करा. चला, तर कोल्हापूरला जायचं म्हणलं की नाही मी कायम एक्सायटेड असतोय, कारण तिथली पोरं पण एकदम भारी आहेत, काही विषय नाही, म्हणजे सगळे सांभाळून घेतात. आणि कारण मी एक वर्ष तर राहिलोय, बघितले सगळ्यांना कसं काय काय, तर त्यांच्यासोबत आपण आज पण असणार आहे. तर तर इचलकरंजीमध्ये पोहोचलोय आता मी, इथनं पॅटीला घेणार आणि मग कोल्हापूरला जाणार. पॅटीचं घर आहे. चला
त्याला कोणतर
तर आता पॅटीच्या घरातनं बाहेर पडलो चहा तेन पिऊन, डायरेक्ट आता नॉन स्टॉप कोल्हापूर. चला, टचिंग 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 touching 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 करायचं नाही कधी, नीट सरळ मार्गाने चालायचं.
जरा मागा चालायचे आई घालायला काय.
पप्पाने तुमच्या पप्पाने सांगितलं तुम्हाला माहिती आहे ना, सरळ मार्गाने चाला, मस्ती करायचं नाही. तर तर आत्ताच मी चाललो होतो तर एक मोठा ऍक्सिडेंट झालाय रस्त्यामध्ये. तर भावांनो गाड्या हात हळू चालवा, कारण कसं आहे फास्ट जातील आणि काहीतरी शॉर्ट करून बसला
होय, काना जाशीला एक आणि आई म्हणून गेला माझा लेक.
गेला माझा लेक. तर असं काय करू नका, हळू चालवा गाड्या. आता आमची पण गाडी हळूच आहे, चाळीस वर आहे. चला केअर घ्या, काळजी घ्या. तर कोल्हापूरला येताना पहिल्यांदा या रोडवर आलोय, कारण तिकडे गर्दी असते म्हणून गणपती जाणार त्यात, असा विषय आहे. तर वातावरण बघा कसलं क्वालिटी आहे.
चीन गेला.
माझं वातावरण दिसेल
कसलं वातावरण क्वालिटी इथला. इथे एक फार्म हाऊस बुक करतो. इथं समोर एक फार्म हाऊस पाहिला आपलं की नाही. इथे जागा घेऊ काय? इथे जागा लय स्वस्त आहे बेटी.
होय.
लय जागा स्वस्त आहे इथं. तुम्हाला सांगू, एक गुंठा इथं दोन अडीच लाखाला असतो बघा.
ए,
शंभर टक्के, शंभर टक्के. मला सरांनी सांगितलेलं.
होय.
वातावरण बघू शकताय.
शेती शेत जमीन असेल शंभर टक्के का असेल?
नावावर. शंभर टक्के असतंय. होय, बरोबर बरोबर. ते पक्षी असं करलाय, मला कमेंट करून सांगा जरा. असं करते पक्षी ते वाळवाले,
वाळवाले हो. अंग वाळवाले.
अंग वाळवाले. कसं बघ कसं बसले त्या, उडाले ना काय त्याला. झाला की ते सर कृष्णा आल्यात.
काय झालं?
अहो काय आता रोज हो झाले, भारी झाले पण. ए नाचा इथं. रंकावरती चहा प्यायची मजाच वेगळी आहे. लय क्वालिटी वाटते रंकावरती चहा प्यायला.
आणि
हम्म रंका कसला वाटतंय क्वालिटी. घाला घाला की, हो घाला की.
आणि चालक आमच्या अजितदादा बंद्रे,
काय आलं? घाला की, घाला बरं.
भाविकांचे
तर कोण ओळखू नये म्हणून जुगाड घाला बघ्या.
हे वाजवायच नाही.
पिपाणी का का
उलट वाज.
ए अरे काय वेगळे दिसतंय.
ओळखा नाही फक्त वाज.
तर आता आणलंय आपण पिपाणी. कसं वाजवायचं? आणि आपण आणलंय यासोबत मास्क.
लाडक्या गजराबाय साखरबाईचा नाद येडा खोळाय. अरे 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 साखरबाईचा नाद येडा खोळाय. You तर आउटफिट तर आउटफिट आमचं रेडी झालंय. आता इथनं काय हो या की. तर बुक्का फाईट वातावरण त्याकडे बघणार आहे काय? चला इथनं पुढे बघा, आता जास्त काय बोलतो बसत नाही. चला ऑन कॅमेरा बोलायला किती अवघड बघितलं काय. पावभाजी खायला आलोय आता इथं. एक नंबर पावभाजी आहे.
तर मिरवणूक आत्ता म्हणजे संपली नाही अजून, चालूच आहे. तर आम्ही आत्ता आलो इकडं. तर असली पाय दुखायल्यात का नाही, लय म्हणजे लय पाय दुखल्यात. आत्ता पण एवढे पाय दुखले आहेत, कधी एवढे पाय दुखायल्यात, असं पायाला असं हे झाले, काय म्हणते त्याला, ते चटकं बसल्या का व्हायला लागले. तर आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि भावांनो जाता जाता सबस्क्राईब तेवढं करा. चला.